नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी अमावस्या दिवशी करावयाचे छोटे छोटे आणि दुर्मिळ असे उपाय पाहणार आहोत. या उपायाने आपले आयुष्य नक्की सुंदर आणि आपल्या समस्या दूर होतील. त्यामुळे हे उपाय आपण शक्य असल्यास करून पाहावे आणि त्याचा अनुभव देखील आम्हासनी सांगायचा आहे. प्रत्येक व्यक्तीला कोणते ना कोणते संकट असते, पण या दिवशी छोटे छोटे उपाय करणे देखील महत्त्वाचे असते किंवा तोडगे करतो त्याचा प्रभाव आपल्या आयुष्यावरती नक्कीच होत असतो. म्हणून हे उपाय कोणते आहेत हे आपण पुढीलप्रमाणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर कोणते दुर्मिळ उपाय आहेत पाहूया. प्रत्येक सुख आणि दुःखापाठीमागे आपण उपाय करायचे असते ते असे आहेत की आषाढी अमावस्या चार ऑगस्टला म्हणजेच उद्या आहे. या दिवशी रविपुष्य योगावरती योग तयार होत असल्यामुळे या दिवशी आपण लोक झाडांची दिव्यांची पूजा करतात, तसेच दानधर्म करतात, पितरांची पूजा करतात. आषाढी एकादशीला गेल्यानंतर म्हणजेच अनेकांना वेध लागलेले असतात ते श्रावण मासाचे. श्रावण मास सुरू होण्यापूर्वी आषाढी अमावस्या येते. यालाच गटारी अमावस्या देखील म्हणतात. दर्शनी अमावस्या या नावाने देखील ओळखली जाते. गटारी अमावस्या हा महाराष्ट्रातील साजरा करणारी सर्वात मोठी अमावस्या आहे. या सणाला सांस्कृतिक आणि आध्यात्मिक देखील महत्त्व आहे. या सणाची मेजवानी, उत्साह आणि एकत्रित मिळून साजरा करणारा दिवस म्हटला गेला आहे. या दिवशी अमावस्यानंतर पुढील महिनाभर श्रावण मास सुरू होतो. या काळामध्ये अनेक जण मांसाहार खा खात नाहीत, मांसाहार टाळतात. त्यामुळे आपण या दिवशी नॉनव्हेज प्रेमी नॉनव्हेज करून खात असतात आणि त्या पदार्थावर ताव देखील मारत असतात. गटारी अमावस्या ही आषाढ महिन्यातील अमावस्याला साजरी केली जाते. पारंपरिक मराठी महिन्यात अमावस्या या शेवटच्या दिवशी मानली जाते, म्हणून याला गटारी अमावस्या देखील म्हटले जाते. अमावस्याची तिथी, महत्त्व, पूजा देखील आपण पद्धत पुढील भागामध्ये पाहणार आहोत. या भागामध्ये आपण पंधरा उपाय पाहणार आहोत. क्रमांक एक, अमावस्येच्या संध्याकाळी घरच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि त्यामध्ये वातीमध्ये आपण लवंग घालायचे आहे. लवंग घातल्यामुळे घरामध्ये लक्ष्मीचा वास कायम राहतो आणि पैशाची बरकत येत राहते. यासोबत अधिक महिन्यामध्ये मध्ये अमावस्येच्या दिवशी पाण्यात आपण शंख, अख्ख मीठ आपण दान करायचं आहे किंवा टाकून द्यायचं आहे. आपण घर पुसताना घर पुसण्यासाठी मिठाचा वापर करायचा आहे. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती दूर दूर होते आणि घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी येते. क्रमांक दोन, अमावस्येच्या दिवशी मंदिरात पिंपळाची झाडे लावण्याने पितृदोष नाहीसा होतो आणि पितृ आपले वंशज आपल्याला आशीर्वाद देतात. याशिवाय या दिवशी पिंपळाची पूजा देखील आपण करायची आहे. त्याची काळजी आपण घेणार आहोत. म्हणजेच आपल्या संकल्प घेऊन आपले इच्छित कोणतीही इच्छा असेल ते आपण बोलायचे आहे. नंतर पिंपळाच्या झाडाची पूजा देखील करायची आहे. यामुळे आपल्याला व्यवसायामध्ये काही समस्या असतील तर दूर होतात. क्रमांक तीन, आषाढी अमावस्येला गहू आणि तांदूळ यांचे दान करण्याचे महत्त्व मानले जाते. या दिवशी गहू तांदूळ दान केल्याने तुमच्यावर पितृपक्ष नाहीसा होतो. सूर्याची कृपा देखील आपल्यावरती राहते. अशी मान्यता आहे की जसे घरामध्ये सुख शांती समृद्धी येते तेही लोक मानतात. क्रमांक चार, आषाढी अमावस्येला आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद मिळण्यासाठी तुम्हाला तुमच्या सोयीनुसार इच्छेनुसार गरिबांना आपण अन्नदान करू शकता. या दिवशी अन्नदान करणे खूप अतिशय शुभ मानले जा जाते. अन्नदानासोबत तुम्ही काही पैसे देखील दान करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार आषाढी अमावस्येला अन्नदान, पैसे दान केल्याने आपल्याला पूर्वजांचा म्हणजेच आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. क्रमांक पाच, आषाढी अमावस्येला तूप, दूध, दही आणि आवळा याचे दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी आवळा, दूध, तूप, दही यांच्यासह काही विशेष वस्तू दान करू शकता. या गोष्टीने आपण दान केल्यामुळे आपल्या अडचणी दूर होतात आणि आर्थिक लाभ आपल्याला मिळतो. क्रमांक सहा, घरातील प्रत्येक गृहिणीचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे घरातील स्वयंपाकगृह गृह आहे. आपण किचन म्हणतो. या किचनामध्ये शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही पदार्थ आपण शिजवतो. जेव्हा अमावस्या येते तेव्हा आपण गीस गॅस, किचन ओटा घासून पुसून स्वच्छ करायचा आहे, कोरडा करायचा आहे. स्वच्छता झाल्यानंतर आपण किचनमधील भिंतीवरती हळदीने स्वस्तिक काढायचे आहे. हळद घरामध्ये नकारात्मक ऊर्जा घटवून सकारात्मक ऊर्जा आणते, म्हणून स्वस्तिक काढणे हे खूप शुभ चिन्ह आहे. उपाय क्रमांक सात, किचन स्वच्छ झाल्यानंतर गॅसची पूजा करावी. गॅसची पूजा करताना मातीची पंती देखील आपण लावायची आहे. पंती स्वयंपाकगृहामध्ये उत्तरेला तोंड करून लावावी. क्रमांक आठ, अमावस्येला लावण्यात येणारा दिवा कायम तिळाच्या किंवा मोहरीचा तेलाचा असावा. पूजा करताना अन्नपूर्णा देवीचे स्मरण करावे. सकाळी किंवा सायंकाळी ही पूजा करावी. क्रमांक नऊ, अमावस्येचा दिवस घरातील जाळ्या साफसफाई करण्याचा चांगला दिवस आहे. या दिवशी आपले घर स्वच्छ करायचे आहे. क्रमांक दहा, साफसफाईबरोबर तुम्ही घरातील बंद पडलेली उपकरणे, घरातील बंद पडलेली कोणत्याही वस्तू असू देत, अडगळीच्या वस्तू असू देत, आपण त्या बाहेर काढाव्यात आणि घर आपल्याला स्वच्छ पुसून व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहे. तुमची यामुळे अडकलेली कामे पूर्ण होतात, नकारात्मक शक्ती दूर होते. क्रमांक अकरा, घरातील फरशी पुसताना पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि सैंधव मीठ टाकावे. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि सकारात्मक ऊर्जा तयार होते. आपण उंबरा देखील पुसायचा आहे, दरवाजा साफ करून घ्यायचा आहे. क्रमांक बारा, देवपूजा करताना दह्यामध्ये चिमूटभर मीठ आणि हळद घालून आपण मूर्त्या देवींचे टाक असतील ते स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपण थोडेसे दोन कापराच्या वड्या देखील ॲड केल्या तरीसुद्धा चालतील. अशा पद्धतीने आपण मूर्त्यांची स्वच्छता करायची आहेत. क्रमांक तेरा, अमावस्येला आपल्या मुख्य दरवाजावरती उंबरठ्याची पूजा करावी. उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे किंवा उंबरठ्यावरती हळदीची पेस्ट स्वस्तिक काढावे. उंबरठा फुलांनी रांगोळीने सुशोभित करावा. क्रमांक चौदा, अमावस्येला घरामध्ये आपण या दिवशी दीपप्रज्वलन करायचे आहेत. त्या दीपाला आपण चिरमुरे प्रसाद म्हणून दाखवायचा आहे. या दिवशी आपण सर्वात महत्त्वाचा उपाय करायचा आहे तो म्हणजे अशा पद्धतीचा आहे की आपण या दिवशी सायंकाळी एक नारळ घ्यायचा आहे. नारळावरती कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, सात लवंगा घ्यायच्या आहेत आणि आपण हुंबऱ्याबाहेर उभा राहून ते आपल्या दरवाजावरून क्लॉकवाईज सात वेळा फिरवायचे आहे आणि आपण हे तिकाटण्यामध्ये नेऊन टाकायचं आहे. जाताना कोणाशी बोलायचे नाही, येताना कोणाशी बोलायचे नाही. घरामध्ये येताना हातपाय धुवून यायचे आहे, नंतरच बोलावे. घरात आल्यानंतर देवासमोर बसून आपल्या घरातील जी नकारात्मक शक्ती असते ती बाहेर निघून जाते, असे देखील होत असते. या हा उपाय खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही करून बघा.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेन ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.